एक लग्न, दोन प्रसिद्ध चेहरे आणि त्यामागं दडलेली अशी कहाणी जी आजवर कोणी ऐकलीच नाही. घराघरात ओळख निर्माण करणारी अभिनेत्री, तिचा हसरा चेहरा, तिचं आत्मविश्वासाचं व्यक्तिमत्व, पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे काय चाललं होतं सहा महिन्यातच तिला जाणवलं हा निर्णय चुकलाय. पण नातं तोडायचं धैर्य तिला जमल का? आणि जेव्हा ती शेवटी बोलली तेव्हा सगळं महाराष्ट्र हादरला. नमस्कार मंडळी, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण बोलणार आहोत त्या अभिनेत्रीबद्दल जी मराठी मालिकांमधून घराघरात पोहोचली, पण तिच्या आयुष्यातील वैयक्तिक संघर्ष मात्र कुणालाही माहीत नव्हता. होय, मी बोलतोय अभिनेत्री मयुरी वाघ हिच्याबद्दल. अस्मिता मालिकेपासून ते फुलराणीपर्यंत प्रेक्षकांची मन जिंकणारी मयुरी आज एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आहे. कारण अनेक वर्ष शांत राहिल्यानंतर मयुरीने अखेर तिच्या आयुष्यातील त्या कठीण काळाबद्दल, त्या छळाबद्दल आणि त्या वेदनांबद्दल बोलायचं ठरवलं आहे. सगळं सुरू झालं दोन हजार पंधराच्या सुमारास. अस्मिता या मालिकेच्या सेटवर दोन कलाकार एकमेकांच्या जवळ येतात. मयुरी वाघ आणि पियुष रानडे दोघंही प्रतिभावान, दोघांचंही करिअर उभारीवर. शूटिंग दरम्यान हशा, संवाद आणि नजरेत वाढत गेलेलं एक नातं. थोड्याच काळात ही मैत्री प्रेमात बदलते आणि मग संपूर्ण मराठी इंडस्ट्रीला हादरवणारा निर्णय. या दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला तेव्हा कोणालाही कल्पना नव्हती हे नातं केवळ दोन वर्षातच संपणार आहे. मयुरीने नुकताच दिलेल्या मुलाखतीत सांगितलं, माझा लग्नाचा निर्णय मी खूप लवकर घेतला. सगळं एक प्रवाहात झालं, विचार करण्याचीही वेळ मिळाली नाही. लग्नानंतरच्या पहिल्या काही महिन्यातच सगळं ठीक वाटत होतं, पण फक्त सहा महिन्यातच तिला काहीतरी जाणवू लागलं. ती म्हणते, माझ्या आईबाबांना चार महिन्यातच जाणवलं की काहीतरी चुकतंय, पण मला ते समजायला दीड वर्ष लागलं. कल्पना करा, एक मुलगी जी प्रेमावर विश्वास ठेवते, जिला वाटतं की लग्न म्हणजे आयुष्याचा सुंदर टप्पा आहे, आणि मग हळूहळू तिला जाणवायला लागतं की हे सगळं काही स्वप्न नाही, हे एक भयानक अनुभव आहे. मयुरी सांगते, त्या काळात मी सतत अस्वस्थ असायचे. शूटिंग संपल्यानंतरही माझ्या डोक्यात काहीतरी चालू असायचं. रात्री झोपही लागत नव्हती. तिच्या ती फुलराणी या नाटकाचे सहकलाकार सांगतात, ती भावनिकदृष्ट्या तुटलेली दिसायची, पण कधी व्यक्त होत नव्हती. पण खरा धक्का म्हणजे मयुरीने जेव्हा सांगितलं की तिच्या लग्नात शारीरिक छळ झाला होता. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. तिला विचारलं गेलं, तुझ्यावर शारीरिक अत्याचार झाला का? ती म्हणाली, हो. मयुरी म्हणते, माझ्या आई आणि बाबांना माझ्याबद्दल खूप काळजी वाटायची. मी त्यांना काही सांगू शकत नव्हते. माझ्याकडे तेवढं धैर्य नव्हतं. त्या काळात ती एकटी राहत होती. कोरोनाच्या काळात घरात फक्त शांतता आणि वेदना होत्या. ती म्हणते, मी घरात मासे आणले होते, ते माझे मित्र झाले होते. मी त्यांच्याशी बोलायचे, कारण कोणाशी बोलायला कोणी नव्हतं.
असा विचार करा, एक प्रसिद्ध अभिनेत्री जी बाहेरून हसते, स्टेजवर चमकते, पण घरात आल्यावर ती एका एकाकी, शांत, घुसमटलेल्या दुनियेत जगते. पण अखेर तो दिवस आला जेव्हा तिला जाणवलं की आता हे थांबवायलाच हवं. ती म्हणते, जेव्हा मला रियालिटी चेक मिळाला तेव्हा मी ठरवलं की आता कोणावर विश्वास ठेवायचा नाही. तिच्या म्हणण्यानुसार ती त्यावेळी मानसिकदृष्ट्या कोसळली होती, पण तिच्या सहकलाकारांनी, आई वडिलांनी आणि काही जवळच्या लोकांनी तिला उभं केलं. त्याच काळात तिने निर्णय घेतला घटस्फोटाचा. होय, तो निर्णय ज्याने सगळं संपवलं. पण कदाचित त्याच निर्णयाने तिचं आयुष्य पुन्हा सुरूही झालं. काळ सरकला, मयुरीने स्वतःला पुन्हा उभं केलं. नवीन प्रोजेक्ट्स, नवीन सुरुवात केली. पण दोन हजार तेवीस मध्ये पियुष रानडे याच्या तिसऱ्या लग्नामुळे तो पुन्हा चर्चेत आला. होय, काही वर्षापूर्वी शाल्मली, मग मयुरी आणि आता सुरुची आडारकर सोबत. सगळं सोशल मीडियावर चर्चेचं कारण ठरलं. लोक पुन्हा म्हणू लागले, नेमकं मयुरीचं सत्य काय होतं? आणि मग दोन हजार पंचवीस मध्ये मित्र म्हणे या युट्यूब चॅनलवर मयुरीने अखेर सत्य उघड केलं. तेव्हाच महाराष्ट्राला समजलं की हे फक्त एका घटस्फोटाची गोष्ट नव्हती, ही होती एका स्त्रीची संघर्ष गाथा. ती म्हणते, मी माझ्या आयुष्यातल्या त्या काळाला आता विसरले नाही, पण आता मी त्याच्याकडून काही अपेक्षा ठेवत नाही. त्या दिवसांनी मला तोडलं, पण पुन्हा उभं राहण्याची ताकदही दिली. मयुरीने एक संदेश दिला, एखादी गोष्ट तुटली म्हणजे आयुष्य संपत नाही, कधी कधी तोडूनच स्वतःला पुन्हा बनवावं लागतं. मित्रांनो, आपल्या समाजात अजूनही स्त्रीने सहन करायचं अशी धारणा आहे, पण मयुरी वाघाची गोष्ट दाखवते की शांततेच्या मागं किती मोठं वादळ दडलेलं असू शकतं. ती प्रसिद्ध आहे म्हणून तिचं ऐकलं गेलं, पण अशा कितीतरी स्त्रिया आहेत ज्या आजही गप्प आहेत. तुमच्या आसपास एखादी व्यक्ती मानसिक त्रासात असेल तर फक्त ऐका, न्याय देऊ नका, पाठिंबा द्या. कारण कधी कधी तू ठीक आहेस का एवढं वाक्य एखाद्याचं आयुष्य वाचवू शकतं. मयुरी वाघ आज पुन्हा काम करते, हसते आणि तिच्या आयुष्याचा नवीन अध्याय लिहिते. तिचं आयुष्य सांगतं की तुटूनही जगता येतं आणि पुन्हा फुलता येतं. जर ही गोष्ट तुम्हाला भावली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, मयुरीच्या धैर्याला सल्यूट करा आणि अशा आणखी खऱ्या गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.